तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार राज्यातील विविध ठिकाणी अधिकाऱ्यांच्या बदल्या होण्याचे सत्र सुरू झाले आहे. त्यानुसार पनवेल महापालिकेतील आयुक्त यांच्यासह दोन उपायुक्त यांचा समावेश करण्यात आला आहे. या बदलीचे आदेश काढण्यात आले आहेत. लोकसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाने महानगरपालिकांमधील आयुक्त, अतिरिक्त आयुक्त व उपायुक्त या पदावरील अधिकाऱ्यांच्या बदल्या पदस्थापनेबाबत मार्गदर्शक सूचना निकष निर्गमित केल्या असून सदर मार्गदर्शक सूचना निकषामधील तरतुदीनुसार तसेच महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्ये पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच मधील कलम चार चार व चार पाच मधील तरतुदीनुसार महानगरपालिकांमधील आयुक्त या पदावर कार्यरत खालील अधिकाऱ्यांची सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने बदली करण्यात येत असून त्यांच्या पदस्थापनेबाबतचे आदेश स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. या आदेशानुसार पनवेल महापालिकेचे आयुक्त गणेश देशमुख यांची बदली करण्यात आली आहे. त्याचबरोबर महानगरपालिकांमधील अतिरिक्त आयुक्त व उपायुक्त या पदावर कार्यरत असणारे पनवेल महापालिकेतील उपायुक्त सचिन पवार आणि गणेश शेटे या अधिकाऱ्यांची देखील बदली करण्यात आली आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.